साकोळ येथे अल्पसंख्याक हक्क दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. साकोळ येथील पी एम ओ जिल्हा परिषद शाळेत मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अल्पसंख्याक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक अशोक कारभारी हे होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक शिक्षक मेढे सर यांनी केले, तर सूत्रसंचालन आभार बालाजी वाघमारे सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच अब्दुल अजीज मुल्ला व ज्येष्ठ सेवा सहकारी संस्थेचे डायरेक्टर उस्मान मुल्ला यांच्या प्रमुख उपस्थितीत अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करण्यात आला. यावेळी अब्दुल अजीज मुल्ला म्हणाले की, अल्पसंख्याक हक्क दिन प्रत्येक शाळा, महाविद्यालयात व शासकीय कार्यालयात साजरा व्हावा, असे निर्देश शासनाकडून देण्यात यावे. अल्पसंख्याकांचे हक हक्क अबाधित ठेवण्यासाठी शासनाने पुरेपूर प्रयत्न करावे. अल्पसंख्याक समाजाला दहा टक्के आरक्षण व शिक्षण व संरक्षण द्यावे. यावेळी मुल्ला यांनी शासनाकडे आपली व्यथा मांडली. यावेळी शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्याचे शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्याचे मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले व त्यांना शाबासकी देऊन त्यांचा कौतुक करण्यात आले. यावेळी उपस्थित मौलाना अब्दुल खय्यूम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मुन्ना भालके, संगमेश्वर होनमाळे, मुस्तफा धोबी, किरण साकोळे, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत अल्पसंख्याक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उस्मान मुल्ला बोलताना म्हणाले की, अल्पसंख्याक समाजाला शासनाच्या प्रवाहामध्ये निवडणूक असो की शिक्षण घेऊन त्यांना शिष्यवृत्ती मंजूर करून उच्च शिक्षणासाठी अल्पसंख्याक समाजाच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची मोठी भरीव अशी निधी उपलब्ध करून देऊन अल्पसंख्याक समाजाच्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षित करण्यासाठी शासनाने पुरेपूर मदत करावे, असे सुद्धा उस्मान मुल्ला म्हणाले. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, साकोळ, इरफान शेख यांच्याकडून.